बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडत नाही, कडू लागते. आज आपण कडू न लागणारं चटपटीत एकदम वेगळ्या चवीचं भरलं कारलं कसं बनवायचं ते पाहूयात. आवडत नाही म्हणणारे पण चाटून पुसून खातील एवढी टेस्टी ही कारल्याची भाजी लागते. मुलंही अगदी आवडीने खातात. सुकी भरली कारलं असल्यामुळे मुलांना टिफिनलाही देऊ शकता, प्रवासात जाताना बरोबरही नेऊ शकता. फ्रीजशिवाय दोन ते तीन दिवस आरामात टिकतं, अजिबात कडू लागत नाही. ही रेसिपी भरपूर टिप्सही तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, varsha's cakes and artsy सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भरलेलं कारलं करण्यासाठी मी आज इथे सहा पांढऱ्या रंगाची कारली घेतलेली आहेत. वजनाने अडीचशे ग्राम कारली आहेत. तुम्ही इथे कोणत्याही कलरचं कारलं घेऊ शकता. डार्क कलरची हिरवी, डार्क हिरवी कारली असतात, पोपटी असतात आणि एक पांढऱ्या रंगाची असतात. कोणत्याही कलरचं कारलं इथं घेतलं तरीही आपण या पद्धतीने जे बनवणार आहोत की ते अजिबात कडू होणार नाही. तर बघा, इथे पुढचा मागचा कारल्याचा देठ काढून घेतला आणि आता आतला आपल्याला स्टफिंग करायचं आहे. आपण चमचमीत असा मसाला भरणार आहोत, तर त्यामुळे आपल्याला कारल्यामधल्या आतल्या सगळ्या बिया आणि काढून टाकायच्या आहेत. तर एका चमच्याच्या मागच्या बाजूने आपण हे सगळ्या बिया काढून घेऊ. आणि आपल्याला कारल्याची साल अजिबात काढायची नाही, कारण कारल्याच्या सालीमध्ये आयरन आणि विटॅमिन्स असतात, त्यामुळे कारल्याची साल न काढताच आपण हे कारलं बनवणार आहोत. सगळ्या कारल्यांच्या आपण बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे कारलं अजिबात कडू होऊ नये म्हणून माझी आई जी ट्रिक वापरते तीच मी पण ट्रिक वापरते. तर हे बघा, आपण हे मीठ घेतलेलं आहे, ते मीठ आपण सगळ्या कारल्यांमध्ये असंच भरणार आहोत, कारण मीठ घातल्यानंतर कारल्याला पाणी सुटतं आणि मग ह्या का कारल्यातला जो काही कडूपणा असेल तो निघून जातो आणि आपलं कारलं अजिबात कडू होत नाही. तर अशा सगळ्या कारल्यांमध्ये भरपूर सारं मीठ भरून घ्यायचं. हे मीठ भरलेलं कारली आपल्याला पाच ते सहा तासांसाठी झाकून ठेवायची आहेत. मी हे कारलं टिफिनसाठी बनवत आहे. तर रात्री मी मीठ सगळ्या कारल्यांना भरून ठेवलं होतं आणि आता सकाळी पाहिलं तर सगळ्या कारल्यांना भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की किती पाणी सुटलेलं आहे आणि अशा पाणी सुटल्यामुळे आपलं नॅचरली कारल्यामधला कडवटपणा हा निघून जातो. आणि हे पाणी आपण आता न आपल्या भाजीला न वापरता याच्यामध्ये आपण अजून चांगलं एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि हे चांगलं चोळून चोळून कारली धुवून घ्यायची, कारण यातला खारटपणा पण सगळा निघून जाईल आणि काही कडवटपणा खारटपणा सगळा निघून जातो. आणि चांगलं आपल्याला हे कारलं पिळून घ्यायचं आहे. आणि आता सगळी आपण ही कारली अशीच धुवून चोळून चांगली पिळून घेणार आहोत, त्यामुळे आपलं कारलं हे अजिबात कडू होत नाही. आणि कारल्यांना भरपूर सारं मीठ भरलेलं होतं, त्यामुळे जो खारटपणा आलेला होता तोही कमी होतो. आणि हे पाणी पण फेकून देऊया. आणि आता हे बघा, सगळी कारली आपली व्यवस्थित चांगली झालेली आहेत. आता त्यांना आपण स्टीमरमध्ये स्टीम देणार आहोत. दहा मिनिटांसाठी आपल्याला हे कारलं वाफवून घ्यायचं आहे.
त्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलं होतं आणि आता ही कारली आपण दहा मिनिटासाठी वाफवून घेऊयात. आता बघा दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे कारले व्यवस्थित चांगली वाफलेली आहेत. आपण या चिमट्याने काढून घेऊया. कारलं कडू होऊ नये म्हणून या ज्या काही ट्रिक्स आहेत ना त्या तुम्ही फॉलो केल्यानंतर तुमची कारल्याची भाजी कधीच कडू होणार नाही. ही सगळी कारली आता आपण बाजूला ठेवूयात आणि कारल्यांमध्ये भरण्यासाठी एक चमचमीत असा मसाला आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं शेंगदाणे भाजत आले की आपल्याला दोन चमचे किसलेलं खोबरं घालून घेतले, ते पण दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडंसं भाजत आलं की आपल्याला एक चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. दोन मिनटं चांगला मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजत आला की आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक जे आहे ते पण घालून घेऊया आणि मसाला चांगला खमंग भाजून घेऊया. हे बघा इथं तुम्ही बघू शकता की आपले तीळ आणि किसलेलं खोबरं आणि शेंगदाणे वगैरे चांगला कलर येईपर्यंत आपण भाजलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. थोडंसं थंड करून आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथे मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे. एक टीस्पून धनेपूड घालूया, अर्धा टीस्पून जिरे पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि घरगुती साठवणीचा मसाला मी इथं एक टेबलस्पून घेतलेला आहे. इथे तुम्ही गोडा मसालाही वापरू शकता. एक टीस्पून लाल मिर्च पावडर घेतलेली आहे आणि हाफ टीस्पून आपल्याला हळद घालायची आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरला पाणी न घालता फिरवून घ्यायचं आहे. तर आता हे फिरवून झालेला आहे मसाला, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता इथे बघा व्यवस्थित सगळं चमच्याने आपण सगळं व्यवस्थित काढून घेऊयात. आणि हा मसाला इतका खमंग होतो आणि इतका वास छान येत येत आहे. बघा व्यवस्थित झालेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये अर्ध लिंबाचा रस घालणार आहोत. कारल्याला थोडी आंबट टेस्ट येते, त्यामुळे आपली कारल्याची टेस्ट ही छान लागते. इथे लिंबाऐवजी तुम्ही चिंचही घालू शकता. आणि चांगलं थोडं मिक्स करून घेऊयात. बघा व्यवस्थित एकदम चांगलं मिक्स झालं ना, एकदम आपण कारल्यामध्ये स्टफ करू शकतो, छान भरू शकतो ही कारली. एकदम छान ओलसर पण झालेला आहे मसाला, पाणी न घालता छान झालेला आहे. तर बघा आता आपण या कारल्यामध्ये असं सगळं व्यवस्थित दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. जेवढा बसेल एवढा सगळा भरून दाबून आणि कारलं परत मिटवून ठेवायचं आहे. अशी सगळी कारली आपल्याला छान भरून घ्यायची आहेत. आणि हे कारलं आपण पाणी न वापरताही बनवणार आहोत. येत यामध्ये पाण्याचा थेंबही वापरणार नाहीत. आणि हे बघा व्यवस्थित इतकं जी छान हे कारल्याची भाजी बनते. आणि ज्या आव ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही तेही चाटून पुसून खातील एवढी टेस्टी बनते ही भाजी. आणि आता बघा व्यवस्थित हा मसाला पण एकदम परफेक्ट झालेला आहे. पूर्ण कारल्यांमध्ये सगळा भरला गेला, थोडा राहिला होता तोही मी शेवटच्या कारल्यामध्ये भरून घेतलेला आहे. व्यवस्थित दाबून भरलेला आहे आणि सगळा मसाला व्यवस्थित आपल्या या कारल्यांमध्ये भरून झालेला आहे. तुम्हाला जर कारल्याची आंबट गोड चव हवी असेल तर तुम्ही इथे गुळही घालू शकता. या कारल्यांना आपण फोडणी देऊ, त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढईमध्ये दोन चमचे चांगलं तेल घालून घेऊया. चांगलं तेल हे चांगलं आपल्याला गरम करायचं आहे. तेल गरम झालं की हाफ टीस्पून आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की हाफ टीस्पून हिंग घालायचं. हिंग घातल्यामुळे कारल्यांना छान टेस्ट येते.
हाफ टीस्पून हळद घालूया आणि थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण लक्षात ठेवायचं की अगोदर आपण वाटणामध्ये पण मीठ घातलेलं होतं आणि कारल्यांना पण मीठ लावले भरलेलं होतं, त्यामुळे मीठ किंचितसंच घालायचं आहे. आणि इथं आता दोन मिनटं चांगलं हलवून घेतल्यानंतर फोडणी आपण इथे सगळी कारली आपल्याला भरलेली कारली इथं घालून घ्यायची आहेत आणि चांगलं पाच मिनटासाठी असंच आपल्याला खालीवर करून परतायचं आहे. सगळ्या कारल्यांना हे तेल चांगलं लागलं पाहिजे आणि असं क्रिस्पी त्याचा कारल्यांचा कलर पण थोडंसं चेंज होतो. आणि असं पाच मिनटं आपल्याला चांगलं हे आपण आता परतून घेऊयात. आणि बघा आता व्यवस्थित सगळं सगळ्या कारल्यांना तेल लागलेलं आहे आणि मग पाच मिनटासाठी आता झाकण ठेवून द्यायचं आहे. आता पाच मिनटं झालेले आहेत. आपण बघू शकतो की आपली कारली कशी झाली आहेत आणि बघा व्यवस्थित अशी कारलं खालीसुद्धा लागलेलं नाही. आणि परत सगळी कारली आपल्याला हलवून घ्यायची आहेत. एकसारखं खाली वर करत सगळी एक एक कारलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपण कारलं वाफवून घेतल्यामुळे इथं जास्त शिजायला जास्त वेळ लागत नाही, परंतु असं पाच पाच मिनटं केल्यानंतर आपल्या कारल्याच्या स्किनला जे बाहेरचे स्किन असते त्याला पण क्रिस्पीनेस येतो. परत पाच मिनटासाठी आपण झाकून ठेवूया. आणि आता बघा परत पाच मिनटं झालेली आहेत. आता व्यवस्थित आपलं कारलं चांगलं क्रिस्पी पण झालेलं आहे, व्यवस्थित सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात खाली लागलेलं नाही, सगळीकडून थोडंसं तेल पण सुटलेलं आहे. हे कारलं शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम बारीकच ठेवायची आहे, कारण आपल्याला कारलं खाली लागून द्यायचं नाही. आणि दहा मिनिटांमध्ये आपलं कारलं हे शिजतं. आणि बघा चमच्याने व्यवस्थित एकदम लगेच तुटलेलं आहे, व्यवस्थित मऊ शिजलेलं आहे. आणि आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. बघा इतकं हे छान झालेलं आहे, एकदम भरलेलं कारलं, मसालासुद्धा आपला सगळं इकडे तिकडे पसरलेला नाही, त्याच्यामध्येच भरलेला आहे तसाच आहे तो मसाला. आपण किती हलवलं, दहा मिनटं शिजवलं तरीही आपला मसाला सुटलेला नाही. असं भरलेलं कारलं एकदम छान या पद्धतीने छान होतं. अजिबात पाण्याचा वापर न करता आपण हे कारलं शिजवलेलं आहे, त्यामुळे दोन ते तीन दिवस आरामात टिकतं आणि प्रवासात जाताना बरोबर नेऊ शकतो. तर असं हे भरलेलं कारलं खायला खूप चवदार आणि अप्रतिम लागतं. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर varsha's cakes and artsyवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.